नमस्कार, मी कमल अभंग, स्वाद घरचा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे साबुदाणे वडे. आपण आता साबूचे तांदूळ धुवून घेऊयात. मी आता हे साबूचे तांदूळ धुवून 2 तासासाठी भिजत ठेवले होते. मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे की हे साबूस तांदूळामध्ये किती पाणी घालायचं. मी आता एका बाउलमध्ये साबूस तांदूळ भिजवलेले घेतलेले आहेत. आपण त्यामध्ये आता ठेचा घालून घेऊयात. मी 2 चमचे ठेचा घेतलेला आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, म्हणजे सर्वकडे लागला गेला पाहिजे. 1 वाटी शेंगदाण्याचा कूट, मी आता हे बटाटे किसून घेत आहे. तुम्ही कुस्करून घेतले तरी चालेल आणि याच्यामध्ये तुम्ही लाल तिखट टाकलं तरी चालेल. मी हिरवी मिरचीचा ठेचा घातलेला आहे. हे किसून घातल्यामुळे पटकन व्यवस्थित मिक्स होतं. आपण आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मी यामध्ये ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे. अशा प्रकारे आपले वड्याचे पीठ मळून झालेलं आहे. हे पहा, व्यवस्थित झाले मळून, असं व्हायला पाहिजे. आपण आता वडे बनवून घेऊयात. आपण थोडंसं हाताला तेल लावून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपण वडे बनवून घेऊ शकतो. आपण सर्व वडे बनवून घेऊयात. अशा प्रकारे आपले साबुदाणे वडे तयार झालेले आहेत. आता आपण हे तळून घेऊयात. मी कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण एक एक करून हे सोडून घेऊयात.
जास्त पण वडे सोडायचे नाहीये. गॅस मंद आचेवरच ठेवून ह्या सर्व करायचं आहे. आपण आता हे एका साईडने पलटून घेऊयात. याला छान खरपूस कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. आपण आता हे दुसऱ्या साईडने पलटून घेऊयात. हे बघा, छान गोल्डन कलर आलेला आहे. हे तुम्ही पाहू शकता. हे पावडे छान तळून तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आपले वडे तळून झालेले आहेत. मी आता हे काढून घेते. अशा प्रकारे आपले साबुदाणे वडे तयार झालेले आहेत. हे तुम्ही दही किंवा शेंगदाण्याच्या आमटीसोबत खाऊ शकता. हे तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.